नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. शिंदेंचा राहुल नार्वेकरांना सर्वात मोठा दणका. राहुल नार्वेकरांना थेट कोर्टाची नोटीस. मित्रांनो, राहुल नार्वेकरांची वाढली अडचण, ठाकरेंचा होतोय मोठा विजय. जाणून घेऊया आजची राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट. सध्या राहुल नार्वेकर यांनी निकाल ठाकरेंच्या विरोधात दिला आणि आता संपूर्ण सूत्र सध्या सुप्रीम कोर्टाच्या हातामध्ये आहेत. यातच सर्वात मोठी अपडेट पुढे आली आहे. राहुल नार्वेकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. शिवसेनेने जनता न्यायालय या पत्रकार परिषदेत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. निवडणूक आयोगाला सादर करण्यात आलेली कागदपत्रे आणि पुरावे या पत्रकार परिषदेत दाखवून शिवसेनेने राहुल नार्वेकर यांच्यावर गंभीर आरोप केले. मात्र सध्या राहुल नार्वेकर यांच्या विरोधात शिंदे गट देखील मुंबई हायकोर्टात गेलेला आहे आणि मुंबई हायकोर्टाने आज राहुल नार्वेकर यांना नोटीस बजावली आहे. या नोटिशीला तात्काळ आपण उत्तर द्यावे असे राहुल नार्वेकरांना समन्स दिले आहेत. यातच उद्धव ठाकरेंच्या 14 आमदारांना देखील हायकोर्टाने नोटीस पाठवली आहे. त्यामुळे राहुल नार्वेकर आता कोणता निर्णय घेणार हे बघावं लागेल, नाहीतर पुन्हा शिवसेना ठाकरेंकडे जाईल. धन्यवाद. जय हिंद.